नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष स्पेशल थापटवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर नेहमी नेहमी तुमची थापटवडी गठुळी राहते, एकदम मिश्रण असे एकसारखं होत नाही, तर त्यासाठी आपण खास अशी वेगळी पद्धत पाहणार आहोत की तुम्ही पहिल्या प्रयत्नात जरी थापटवडी बनवली ती अगदी प्लेन आणि मऊ लुसलुशीतच होणार. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला थापटवडी बनवायची, त्यासाठी मिश्रण बनवायचं आहे आणि अगदी आपण थोडक्यामध्येच बनवणार आहे, खूप जास्त पापड पसारासुद्धा आपल्याला घालायचा नाही. इथे मी पाऊण कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे चाळून घेतलेलं आहे. खूप दाबूनही भरायचं नाही, खूप वरचेवर भरायचं नाही, हलकंसं आपल्याला चमच्याने फक्त प्रेस करून घ्यायचं आहे. आता हे यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला एकदम परफेक्टसुद्धा पाण्याचं प्रमाण हे हवं आहे. त्यासाठी इथे बघा मी बरोबर इथे पाऊण कपासाठी सव्वा कप पाणी घालणार आहे. तर बरोबर आपल्याला मोजूनच घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे. आता इथे सव्वा कप पाणी घेतलेलं, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण धिरड्याला पातळ मिश्रण करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. याच्या सगळ्या ज्या गठुळ्या असतील त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं. बरोबर मी जे सांगितलेलं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. बघा इथे एक कप पाणी मी इथे घातलेलं आहे. आता या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच आपल्याला पुन्हा पाव कप पाणी, असं सव्वा कप पाणी इथे आपण घातलेलं आहे. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर इथे पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनिटे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिक्स करत राहायचं आहे. सगळ्या गाठी आहे त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आहे. आता असं तुम्हाला वेळ लागत असेल किंवा वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेतलं तरीही चालेल. तर पिठाच्या सगळ्या गाठी गठुळ्या मोडून घेतलेल्या आहे आणि हे मिश्रण एकदम प्लेन असं तयार झालेलं आहे. आता पाच मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला थापटवडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली, चार ते पाच हिरवी मिरची, तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मिरची घ्यायची आहे. त्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं. पाणी न घालता आपल्याला थोडंसं जाडसर हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपण जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला थापटवडी बनवायची, त्यासाठी आपल्याला बेसन शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं तेल, एक चमचाभर तेल घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे वाटण आपण तयार केलेलं ते वाटण आपल्याला घालायचं आहे, कारण ह्या वाटणामध्ये आपण जिरं घातलेलं आहे, त्यामुळे मी इथे तेलामध्ये जिरं आता घालणार नाही. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे परतायचं आहे, कारण आपण सगळं हे कच्चंच वाटून घेतलेलं आहे. तर इथे वाटण आपण दोन मिनिटे परतून घेतलेलं आहे आणि खमंग असा मिरची कोथिंबीर लसणाचा वास सुटलेला आहे. आता यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं पिठाचं ते सगळं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि अगदी हळूहळूवारपणे आपल्याला हे मिश्रण सगळं ओतून घ्यायचं आहे. पण ज्यावेळेस या भांड्यामध्ये असतं त्यावेळेस हे सगळं ढवळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं मिश्रण आपल्या ह्या पॅनमध्ये ओतल्या जातं. बघा, सगळं मिश्रण ओतून घेतलेलं आहे आणि आपल्याला मीडियम गॅस करायचा आणि सतत ढवळत राहायचं आहे. गठुळ्या अजिबात होत नाही. आपण आधीच गाठी गठुळ्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहे. तर ही महत्त्वाची ट्रिक आहे आणि खूप अशी सोपी पद्धत आहे. अजिबात गठुळ्या होत नाही, गाठी होत नाही आणि एकसारखं प्लेन पीठ आपलं तयार होतं. आता मीडियम गॅसवर आपल्याला सतत हलवत हलवत हे पीठ मिक्स करायचं आहे. जोपर्यंत घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत जायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात हे गठुळी होत नाही, कडक होत नाही किंवा चिरटतसुद्धा नाही. तर आपण घट्ट गोळा होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटामध्ये सतत हलवत हलवत घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे मिक्स करत राहिलो. कुठेही गाठ झालेली नाही, गठुळी झालेली नाही, सगळे एकदम प्लेन झालेले आहे. आणि जे आपण पिठलं किंवा बेसन शिजवलं ते अतिशय सॉफ्ट असं झालेलं आहे, कुठेही पॅनला चिकटलेलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे जर पदार्थ बनवायचे असेल तर शक्यतो नॉनस्टिकचे पॅन वापरा, म्हणजे अजिबात आपलं नुकसानही होत नाही, कुठे पीठही चिकटत नाही आणि अगदी व्यवस्थित मौसूद असा आपला हा गोळा तयार होतो. तर तुम्ही इथे बघितलेलेच आहे आणि बघू शकता, अतिशय सुंदर असं इथे पीठ आपलं हे शिजलेलं आहे. आता आपल्याला थापटवडी थापून घ्यायची आहे. तर इथे मी ताटाला आतल्या बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही बाहेरच्या बाजूने तेल लावून घेतलं तरीही चालेल, त्या बाजूने थापली तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण आपण यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. बघा, गरम गरम असतानाच प्लेन करायचं, म्हणजे पटकन असं हे प्लेन होतं.
तर हे मिश्रण आपण सगळं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कुठेही चीर गेलेली नाही, गाठी गठुळी राहिलेली नाही आणि अतिशय व्यवस्थित असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यावरती आपल्याला अगदी थोडीशी खसखस भुरभुरायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे. आता खसखस भुरभुरल्यानंतर सुकं खोबरं किसलेलं अगदी थोडं थोडं टाकायचं आहे आणि त्यानंतर घालायची आहे आपल्याला अगदी थोडीशी कोथिंबीर, नाही घातली तरीही चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता पुन्हा हे आपण प्रेस करून घेऊ, म्हणजे छान असं चिकटलंही जाईल आणि थापटवडीसुद्धा दिसायला सुंदर दिसते आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट लागते. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि पटकन थंड होतं, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये थंड होऊन जातं. आता हे थंड करून घेऊ. तर इथे आपलं थापटवडीचं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या कट करायच्या त्यानुसार कट करून घ्यायच्या आहे. आता पितृ पितृ पंधरवडा चालू आहे आणि त्यावेळेस ही थापटवडी बनवली जाते. काही ठिकाणी पाटवडी बोलली जातं. तुमच्या तिकडे काय बोललं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला थापटवडी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवलेली आहे. एकदा जरूर करून बघा. नवशिक्या काय, अगदी शाळेत जाणारे ज्या मुली असतील त्यासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने बनवतील. इतकी सोपी आहे ही थापटवडी. आणि एरवीसुद्धा तुम्हाला भाजीला काही नसेल त्यावेळेससुद्धा तुम्ही अशी थापटवडी आणि रस्सा बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतो. तर बघा सगळ्या वड्या आपण ह्या कट करून घेऊ. तर इथे बघा सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे वड्या बघू शकता, अतिशय सुंदर अशा ह्या वड्या आपल्या कट झालेल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे. करायला खूप सोपी पद्धत आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर अशा ह्या थापटवड्या तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.